मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा. तर आज गुरुपौर्णिमा आहे मित्रांनो. तर कमेंटमध्ये तुमचा गुरु कोण आहे ते नक्की सांगा. माझा गुरु माझे श्री सद्गुरू संत बाळुमामा महादेव अवतारी माझे गुरु आहे. तुमचे गुरु कुठले आहेत ते सांगा. आपल्या गुरुचं पाय धुवून पाणी पिलं की म्हणतात आपलं नशीब उजळून जातं. मित्रांनो, हे खरं आहे, सत्य आहे. जन्माला आलो तर एक गुरु आपल्याला पाहिजेच. मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. संत श्री बाळुमामा देव. Thank you दादा कमेंट केल्याबद्दल. मनोज दादा नमस्कार, जय बाळुमामा. दादा, तुमचं गुरु कुठला आहे सांगा कमेंटमध्ये. माझे गुरु श्री सद्गुरु संत बाळुमामा.
तुमचं कुठलं आहे? पुणे. दादा पुण्यात कुठं राहता? नमस्कार दादा, पुण्यात कुठं राहता? जय बाळुमामा, जय बाळुमामा. नावानं चांग भलं. Thank you thank you दादा. दादा विटा विटा तालुका खानापूर, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. ओंकार दादा जय बाळुमामा. Thank you दादा. दादा कमेंट केल्या महत्वाचे, लाईक करत जावा. वाकड म्हणून दादा म्हणतात वाकडमध्ये. दादा पुण्यात मी पण बोपडीला राहत होतो आमच्या चुलत्यापाशी. बोपडी, दापोडी.
हिंजवडी ऐकून आहे दादा गाव. बरंच पुण्यात बरंच टाईम मी फिरलोय भरपूर. घोरपडी, हडपसर, खडकी, दापोडी, बोपोडी, पुन्हा नवी सांगवी, जुनी सांगवी, पुन्हा स्वारगेटला, पुन्हा स्टेशन, विद्यानगर, बरेच ठिकाणी फिरलोय. फुलेनगर, भोसरी. दहा. पुण्यामध्ये आलो म्हणजे दादा नक्की गाठ घेऊ तुमची. आज सकाळ धरून पाऊस चालू आहे. काय मोठा पण पडना झालाय, एकदम बारीक आहे. पत्र्यावर पाऊस पडलेला आवाज येत असेल तुम्हाला. विठा आविष्कर आविष आविष्कर कांबळे विठा विट्याचा विन्या. Thank you दादा, कमेंट केल्याबद्दल thank you. तर दादा आज गुरुपौर्णिमा आहे. प्रत्येक जणाच्या आयुष्यात कोणला ना कुठला गुरु तर असतोच. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्ही तुमचा गुरु कोण आहे. जय Balumama. Thank you thank you. ओळखलं का? नाही दादा, ओळखलं नाही.
जय बाळुमामा. स्वाती स्वातीताय जय बाळुमामा. अवी अवी दादा, अवी दादा, अवी दादा, अवी आहे मी.